नमस्कार, मी नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण चिकन मलई चीज कबाब करणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे चिकन आपण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हिरवी मिरची पेस्ट, 1 चमचा मिरे पूड, 1 चमचा मीठ, 1 चमचा पुदिना आणि कोथिंबीर पेस्ट थोडी. नंतर आपण लिंबू एक पिळून घालणार आहे, त्यात लिंबू पिळले. हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेऊया. छान असं सगळं चिकनला लावून घ्यायचं आणि 1 तासासाठी फ्रीजमध्ये हे आपण ठेवणार आहोत. मॅरिनेट केलेलं चिकन रेस्ट करण्यासाठी ठेवतो आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले अर्धी वाटी काजू घेतो आहे. काजू घेतलेले आहेत. नंतर घरची साई मी 1 वाटी त्यामध्ये घालते. साई घातलेली आहे. चीज क्यूब आपण घेतलेलं आहे. 1 चीज क्यूब आपण त्यामध्ये घालणार आहोत तुकडे करून. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. नंतर 1 तासानंतर चिकन फ्रीजमधून बाहेर काढून आपण ही पेस्ट केलेली चिकनला लावून घेणार आहे. पेस्ट चिकनला लावून चोळून घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा दही घालतोय आपण, घट्ट दही घालायचं. नंतर गरम मसाला 1 चमचा घालायचा. सगळं मिश्रण पुन्हा हातानं आपण लावून घ्यायचं चिकनला. नंतर 1 तासासाठी पुन्हा आपण ते फ्रीजमध्ये ठेवते. त्याच्यासोबत मी एक चटणी करते. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, थोडंसं मियानूज आणि दही हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. नंतर आपण पॅनमध्ये 1 चमचा बटर घालून हे चिकन आपण त्याच्यामध्ये लावून घेतो आहे. चिकन सगळं लावून घ्यायचं. अर्धा तास लागतो हे चिकन तयार व्हायला आपल्याला. आपण हे झाकून ठेवायचं. मध्ये थोडंसं हलवून पण पाहायचं, वर खाली करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. पाणी घालायची काही आवश्यकता नसते. नंतर आपण थोडंसं हे ड्राय करून घ्यायचं.
आपल्याला स्मोकी फ्लेवर यावा म्हणून आपण हे जाळीवरती ठेवून गॅसवर जाळी ठेवलेले, नंतर वर भाजून घेतो आहे आपण. स्मोकी फ्लेवर आपल्याला छानसा असा येतो, त्यामुळं आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर ही डिश तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आपलं चिकन तयार झालेलं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.